मालवण समुद्रात मच्छीमारांच्या पाती उलटण्याच्या घटना सुरूच आहेत. जोरदार वाऱ्यामुळे अजस्त्र लाटेच्या तडाख्याने दांडी आवार येथील परेश वाघ यांची सिंधुदुर्ग किल्ल्यानजीक मासेमारीस केलेली नौका बुडाली. किनारपट्टीवरील मच्छीमारांनी धाव घेत पाचही मच्छीमारांना वाचवण्यात यश आले. मालवण किनाऱ्यावरील दांडी आवार येथील परेश वाघ यांच्या मालकीची श्री दिर्बादेवी प्रसन्न ही नौका घेऊन पाच मच्छीमार शुक्रवारी पहाटे 5 वाजता समुद्रात मच्छीमारी करण्यासाठी निघाले. यामध्ये वासुदेव खोबरेकर, विष्णू मालणकर, लुईस फर्नांडिस, संजय वाघ, राजेश हुले हे मच्छीमार होते. हवामानाचा अंदाज घेत वर कमी कमी असल्याने या मच्छीमारांनी नौका समुद्रात लोटली. नौका सिंधुदुर्ग किल्ल्याच्या मागील बाजूच्या समुद्रात सुमारे 8:30 वाव पाण्यात गेल्यावर 5:30 वाजण्याच्या सुमारास अचानक जोरदार वारा सुरू झाला. वाऱ्यामुळे समुद्रातील लाटांनीही क्षणार्धात रौद्र रूप धारण केले. यावेळी नौकाचालक वासुदेव खोबरेकर हे नौका सावरण्याचा प्रयत्न करत होते. याच दरम्यान 5:45 वाजण्याच्या सुमारास एका अजस्त्र लाटेच्या तडाख्याने नौकेत पाणी भरून पाचही मच्छीमार समुद्रात फेकले गेले. यावेळी मच्छीमारांनी प्रसंगावधान राखून आपले प्राण वाचवण्यासाठी नौकेला पकडून राहिले. नौका पाण्यात बुडू नये यासाठी मच्छीमारांनी नौकेला पलटी अवस्थेत ठेवण्याचा प्रयत्न केला. 15 मिनिटांच्या कालावधीनंतर याच परिस्थितीत नौकाचालक खोबरेकर यांनी आपल्या प्लास्टिक पिशवीत ठेवलेला मोबाईल काढून इतर मच्छीमारांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मोबाईल पाण्यात भिजलेला असतानाही दैव बलवत्तर म्हणून संतोष केळुसकर आणि परेश वाघ यांना संपर्क साधून दुर्घटनेची माहिती देण्यात यश आले. यावेळी केळुसकर व वाघ यांनी समुद्रात असणाऱ्या इतर मच्छीमारांना या घटनेची माहिती दिली. यावेळी समुद्रात मासेमारी करणाऱ्या योगेश मोंडकर व नामदेव केळुसकर यांनी या दुर्घटनाग्रस्त नौकेचा शोध सुरू केला. सुमारे अर्धा तासाच्या शोधानंतर नौका व मच्छीमार आढळून आल्याने योगेश मोंडकर यांनी तातडीने आपल्या नौकेतील जाळे फेकून त्याद्वारे मच्छीमारांना सुखरूप आपल्या नौकेत घेऊन त्यांचे प्राण वाचवले. एका तासाच्या या थरारात झुंज दिल्यानंतर मच्छीमारांना जीवदान मिळाले. मात्र नौका वाहत जाऊन सुमारे 500 मीटर अंतरापर्यंत समुद्रातील एकाचा धोंडा या खडकाळ भागात पोहोचली. नौका खडकांना आपटून नुकसान होण्याची शक्यता असल्याने भाऊ मोरजे, संतोष केळुसकर, घनश्याम जोशी यांच्या नौकेद्वारे सुमारे तासाभराच्या शर्तीच्या प्रयत्नानंतर ही नौका वाचवून किनाऱ्यावर आणण्यात यश आले. या बचाव कार्यात सुमारे 25 ते 30 मच्छीमार सहभागी झाले होते. दांडी समुद्रावरही मच्छीमारांनी मोठी गर्दी केली होती.
गोष्टी घडल्या, हानिकारक गोष्टी घडल्या नाही, पण त्या ठिकाणी त्या नौकाधारकाचं त्या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणात, मोठ्या प्रमाणात जवळजवळ 2 ते 2.5 लाखापर्यंत नुकसान झालं आणि मच्छीमारांच्या प्रसंग सावधानमुळे ही होडी किनाऱ्यापर्यंत आणण्यात आम्हाला यश मिळाले. पण असे प्रकार हे नेहमीच घडत असतात. आता मच्छीमार हंगाम सुरू झाला आहे आणि या मच्छीमार हंगाम सुरू झाल्यानंतर सर्वच मच्छीमार या ठिकाणी जोपर्यंत मच्छीमार हंगाम म्हणजे माझ्या मते पर्यंत या ठिकाणी मासेमारी सुरू राहील. पण अचानक निर्माण होणाऱ्या या वादळी वाऱ्यांमुळे अनेक वेळा बऱ्याच दुर्घटना घडल्या. आपण या ठिकाणी म्हणतो की ऑगस्ट, सप्टेंबर किंवा अशा वेळीच नव्हे तर बऱ्याच वेळा आपल्याला अनुभवायला सुद्धा आलं की फयान सुनामीसारख्या वेळीसुद्धा अनेक वेळा मोठ्या प्रमाणात हानी झाली. पण अशा वेळी आपल्याला मत्स्य विभाग प्रत्येक वेळी पंचनामे करतो आणि पंचनामे करून झाल्यानंतर फक्त त्या फायली पडून राहतात. बऱ्याच वेळा गारपीट होऊ दे, अवकाळी पाऊस होऊ दे, या अवकाळी पाऊस झाल्यानंतर शेतकऱ्यांना ज्याप्रमाणे मदत केली जाते ती तशा पद्धतीची मदत या ठिकाणी आम्हा मच्छीमारांना दिली जात नाही. हे आमचं थोडं दुर्दैव समजावं लागेल आम्हाला, कारण प्रत्येक वेळी मच्छीमार या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टींपासून वंचित राहतो. पण यापुढील काळात या ठिकाणी अशा प्रकारच्या ज्या गोष्टी घडत आहेत आणि अशी दुर्दैवी घटना घडत आहेत, या ठिकाणी त्या पंचनामे झाल्यानंतर ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना मदतीचा हात सरकार देत आहे त्याच प्रकारचा मदतीचा हात आम्हा मच्छीमारांना मिळावा यासाठी होणाऱ्या या विधानसभेमध्ये या अधिवेशनामध्ये माननीय आमदार वैभवजी नाईक, त्याचप्रमाणे दीपकभाई केसरकर आणि माननीय या रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार विनायकजी राऊत यांच्या माध्यमातून अशा प्रकारच्या सूचना, लक्षवेधी सूचना मांडण्याची या ठिकाणी आमच्या मच्छीमारांकडनं किंवा एक शिवसेनेचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आमची मागणी असणार आहे. आणि निश्चितच यावर आमदार वैभवजी नाईक, पालकमंत्री दीपकभाई केसरकर आणि विनायकजी राऊत, माननीय विनायकजी राऊत हे या ठिकाणी यावर नक्कीच सरकारचं लक्ष वेधतील आणि जास्तीत जास्त अशा घडलेल्या दुर्घटनांबद्दल आम्हा मच्छीमारांना कशा प्रकारे न्याय मिळवून देता येईल यासाठी आपण प्रयत्नशील आहोत.